मनवेल या गावातील मानकेश्वर महादेव मंदिरात लोकवर्गणी जमा करून लावण्यात आलेला अकरा किलो वजनाचा पितळी घंटा अज्ञात चोट्याने चोरी केला आहे सदर चोरीचा प्रकार रविवार दिनांक सात जुलै रोजी सकाळी निदर्शनास आला तेव्हा याप्रकरणी यावल पोलीस ठाण्यात रविवार दिनांक सात जुलै रोजीही दुपारी दोन वाजून दहा मिनिटाला अज्ञात चोट्याविरुद्ध घंटा चोरीची तक्रार नोंदवण्यात आली आहे यावल शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी येथे प्रोफेशनल अकाउंटंट टेली ऑपरेटर सेल्समन डिलिव्हरी बॉय तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा सचिन एजन्सी सातोद रोड यावल मनवेले थे मानकेश्वर महादेव मंदिर आहे या मंदिराचे बांधकाम लोकवर्गणीतून करण्यात आले होते सध्या हे बांधकाम प्रगतीपथावर असून व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून दानशूर व्यक्तीकडून पैसे जमा करून, करून तब्बल अकरा किलो वजनाचा पितळी घंटा या ठिकाणी बसवण्यात आला होता तेव्हा मध्यरात्रीनंतर कोणीतरी अज्ञात चोट्याने येथून हा घंटा चोरी केल्याचे रविवारी सकाळी निदर्शनास आले तेव्हा याबाबत यावल पोलीस ठाण्यात अज्ञात चोट्याविरुद्ध घंटा चोरीची तक्रार नोंदवण्यात आली आहे जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल आमच्या शाळेत अबॅकस वर्ग संगणक शिक्षण वैज्ञानिक दृष्टिकोन संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात भव्य पटांगण स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा गुणवत्तापूर्वक पूर्ण शिक्षण लेझिम डंबेल पथक स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन महत्त्वाचे म्हणजे हुशार तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी प्रयुक्त अशी यावल व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे जे टी महाजन इंग्लिश स्कूल यावल त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जेटी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व जेटी महाजन इंग्लिश स्कूल यावल सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय जेटी महाजन इंग्लिश स्कूल यावल.